शहाजी महाराजांनी तो मोठा डाव खेळायचं ठरवलं आणि त्या डावाची भूमी निश्चित केली ती ही पेमागड किंवा भीमगड. मग चला त्याची बेजमी करूयात, त्याला बेलाग करूयात आणि त्या ठिकाणी आपण हे नवीन तख्त उभं करूयात. शहाजी महाराजांनी दिवस निवडला तो सप्तर्षी पूजनाचा आहे, ऋषीपंचमीचा आहे. कारण आतापर्यंत या हिंदुस्थानामध्ये जे जे इतिहास घडले ते द्रष्ट्या गुरुंनी दाखवलेल्या मार्गदर्शनानुसार, कदाचित ती भावना असेल किंवा कदाचित तो सोयीचा मुहूर्त असेल. शहाजी महाराजांनी भाद्रपद शुक्ल पंचमीच्या दिवशी शहाजीराजे स्वतः त्या तख्तावर बसले, सिंहासनारूढ झाले आणि आपल्या त्या मूर्तजाला मांडीवर घेऊन त्यांनी घोषणा केली. कार्यक्रम संपला. कार्यक्रमाचे परिणाम काय? कार्यक्रमाचा एकमेव परिणाम झाला तो शहाजहानावर. शहाजहानाने तत्काळ मोहम्मद आदिलशाहला पत्र लिहिलं, अरे बघ शहाजी काहीतरी उचापती करतोय, ह्याचं उत्तर पण उपलब्ध आहे. आदिलशहाने लिहिलं, काय करतोय, इकडून तिकडे तिकडून तिकडे नुसतं एरझऱ्या काढतो, हजार बाराशेचं घोडदळ करू शकत नाही. याला जे उत्तर आहे शहाजहानाचं ते आपल्या दृष्टीने महत्वाचं आहे. त्या उत्तरामध्ये शहाजहान म्हणतो, इतक्या सोप्या पद्धतीत हलक्यात घेण्यासारखं शहाजी हे प्रकरण नाही. ही मराठी माणसं या दख्खनचे तहयात शासक आहेत. बाराशे शहाण्णवला क्षमस्व बाराशे चौऱ्याण्णवला अल्लाउद्दीन खिलजीचा एक सरदार मलिक काफूरनं दख्खनवर आक्रमण केलं आणि देवगिरीचं यादवांचं राज्य संपवलं. यादव मांडलिक झाले. तेराशे सात आणि तेराशे अठरा या दोन आक्रमणामध्ये यादवांचं समूळ उच्चाटन केलं गेलं आणि कायमस्वरूपी दख्खनवर सुलतानशाही लादली गेली. इथले स्थानिक राज्यकर्ते हे गुलाम झाले, इथले स्थानिक योद्धे हे नोकर झाले. आजपर्यंत आपण त्यांना नोकर म्हणून, गुलाम म्हणून पिचतोय, त्यांना दाबतोय. शहाजी त्यातला पहिला बंडखोर आहे. स्वतंत्र सार्वभौम राज्याची उभारणी करण्याची स्वप्न बघतोय आणि तशी त्यानं पायाभरणी केली. तो शासन व्यवस्थेचं पुनरुज्जीवन आहे. तेराशे सतराला आमच्या मराठ्यांचा जावई हरपाल देव ह्या उत्तरेतल्या सुलतानांनी सोलला, डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत, आणि त्याला देवगिरीच्या वेशीवर टांगला होता, गिधाडांची, कावळ्यांची आणि घारींची सोय म्हणून. हा अपमान सगळे विसरले असतील हो, पण हे भोसल्यांचं कुळ विसरलेलं नव्हतं. ह्याला उत्तर एकच, ज्या हिंदू सिंहासनाच्या रक्षणासाठी हरपाल देव आमचा जावई गेला, तेच हिंदू सिंहासन पुन्हा एकदा सामर्थ्यानं पुरुषार्थानं या भूमीमध्ये उभारलं पाहिजे आणि त्याची सुरुवात तर आपण करूयात.
शहाजी महाराजांनी आजच्या दिवशी ती सुरुवात केली. शा शहाजी व्यक्तिरूप आहे, प्रत्यक्षात सह्याद्री उभा राहिला या सुलतानशाहीच्या विरोधामध्ये, छाती ठोकपणे उभा राहिला, लढला झुंजला. तीन वर्षामध्ये तो आपल्याला पराभूत झाला असं दिसतं. हिंदवी स्वराज्याचं लावलेलं रोपटं खुडलं गेलंय असं दिसतंय. पण शहाजहान पण विसरला, मोहम्मद आदिलशाह पण विसरला. जरी हिंदवी स्वराज्याचं रोपटं खुडलं गेलं असलं तरी त्याची मुळं याच सह्याद्रीत आहेत. म्हणून शहाजी महाराजांना शिक्षा म्हणून या सह्याद्रीपासून दूर कर्नाटक प्रांतात पाठवलं. तेव्हा शहाजी महाराजांनी शिवबाला आणि जिजाऊंना मात्र याच सह्याद्रीच्या कुशीमध्ये ठेवलं. का तर ह्याला कोण पाणी घालू शकेल, ह्याला कोण आपल्या रक्ताचं खत अर्पण करू शकेल, तर ती जिजामाऊलीच आहे की जी आपल्या लेकाकडून ही व्यवस्था उभी करून घेऊ शकेल. सह्याद्रीचंच वातावरण असं आहे, सह्याद्रीची माती आणि भूमीच अशी आहे की जिथं आपण स्वातंत्र्याचे, स्वाभिमानाचे, सत्वतत्व महत्वाची स्वप्न बघू शकतो. अवय्ये ज्या यादवांच्या जाधव झालेत आणि त्यांच्या मनामध्ये तो अभिनिवेश आहे, आपण इथले राज्यकर्ते आहोत, आपण इथले मालक आहोत, ही भूमी आपली आहे, इथलं पाणी आपलं आहे, इथलं जलवायू आपले, तर इथली राजव्यवस्था सुद्धा आपलीच असली पाहिजे. ही व्यवस्था मनातली आंदोलनं त्याला ती कृती करायला भाग पाडतायत. तो तिथं स्थिर व्हायच्यात त्याचं उच्चाटन केलं पाहिजे. एकदा का मराठी माणसं या दख्खनची महाराष्ट्राची राज्यकर्ती म्हणून संस्थापित झाली तर तुम्हाला आम्हाला कायमस्वरूपी मक्केत राहावं लागेल, हिंदुस्थान सोडावा लागेल.
गडाबद्दल, गडाच्या इतिहासाबद्दल एवढी मोठी घटना ही सगळ्या देशभरातल्या हिंदूंना प्रेरणा देणारं हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली, पण त्याची संकल्पना इथून सुरू झाली. ही सगळी प्रेरक गोष्ट आता सगळ्यांना कळायला लागली, पण तिचं जे काय व्यापक स्वरूप तुमच्या सगळ्यांच्या बोलण्यातून येतंय आणि ते तेच खरं समाजाला उभारी देणार असणार आहे, समाजाचं मनोधैर्य टिकवणारं वाढवणारं असणार आहे. तर त्याची सुरुवात आजपासून तर झाली आहे, पण त्याला जे व्यापक स्वरूप द्यायचं आहे ते देण्यासाठीचे पुढाकार इथल्या तरुणांनी घ्यावा आणि त्याला जी काही सगळं काय पाठपुरावा लागेल, पाठबळ लागेल ते द्यायचं काम आपल्या सगळ्या संघटनांच्या माध्यमातून जे काही हिंदुत्ववादी तरुण कार्यकर्ते आणि ज्येष्ठ मार्गदर्शक आपल्या प्रती सक्रिय असतात तालुकाभर, ते त्या कालावधीत तुमच्या सगळ्यांच्या सोबत असतील. ही हा मी आग्रह तुम्हाला करतोय आणि त्या सगळ्यांच्या वतीने शब्द पण मी देतोय. तेवढा अधिकार मी.
मालोजी पुत्र शहाजीराजे भोसलेंचा, वजीर आलम मालोजी पुत्र शहाजीराजे भोसल्यांचा. हर हर बोला, हर हर बोला, हर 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 बोला महादेवाचा शहाजी सिंहासनी,
शहाजी सिंहासनी, शहाजी सिंहासनी.
आधी शहा गडाव बीज अंकुरे वृक्ष झाला रायगडी.